तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. एकादशीने दुप्पट खाशी हे जे कोणी बोलले असेल ते आमच्यासारख्या खवय्यांचा विचार करूनच बोलले असतील. पण दुप्पट खाण्यासाठी जास्त मेहनत करण्याची मात्र अजिबात गरज नाही, कारण आज आपण बनवणार आहोत एकाच बॅटरपासून उपवासाचे तीन पदार्थ. त्यासाठी मी रात्रीच मुगडाळ भिजत घातली होती, पण जर आपण विसरलोच मुगडाळ भिजत घालायला तर कमीत कमी अडीच ते तीन तास तरी ती भिजायला हवी. पाणी निथळून मी डाळ मिक्सरमध्ये काढून घेतली आहे. त्याचबरोबर कोथिंबीर, जिरं आणि मिरचीही टाकून घेतलेले आहेत. पाणी न घालता मी हे वाटून घेते. वाटलेली डाळ दोन ते तीन मिनिटांसाठी फेटून घेऊया, म्हणजे हे मिश्रण हलकं होईल. उडीद डाळीप्रमाणे मूगडाळ ही चिकट नसल्यामुळे हातालाही जास्त त्रास होत नाही. आता ह्या मिश्रणाचा कलरही बदललेला आहे, जेणेकरून हे झालं आहे हे आपण समजू शकतो. यातलं काही मिश्रण मी बाजूला काढून ठेवते, त्याचं काय करायचं ते आपण पुढे बघूच. उरलेल्या मिश्रणात मी गरजेनुसार पाणी आणि मीठ घालून एकजीव करून घेते. डोशाच्या मिश्रणा इतकंच ते बॅटर आपल्याला सैल हवं आहे, त्यामुळे एकत्र पाणी न वापरता अंदाज घेतच पाणी वापरावे. आता आपलं बॅटर तयार आहे. मीठ टाकून मी पुन्हा एकजीव करून घेतलेलं आहे. आपेपात्र गरम करायला ठेवलं होतं. एक एक थेंब तेल टाकून घेते आणि एक एक चमचा बॅटर त्यामध्ये सोडून घेते.
खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे आप्पे खूप छान लागतात.
उपास असताना आणि उपास नसतानाही हे आप्पे आपण ब्रेकफास्टला नक्कीच करून खाऊ शकतो. वरची बाजू सुकल्यावर आपण आप्पे पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही छान शिजवून घेऊ. गरम गरम आप्पे खोबऱ्याची चटणीबरोबर सर्व करा. अशा तऱ्हेने मूग डाळीपासून बनलेला आपला पहिला पदार्थ तयार आहे. दुसरा पदार्थ कोणता आहे ते आता आपण पाहू. त्यासाठी मी गॅसवर डोशाचा तवा गरम करत ठेवला आहे. तव्यावर थोडं तेल टाकून मी टिश्यू पेपरने पुसून घेतलेलं आहे, त्यामुळे डोसा तव्याला चिटकणार नाही. पाण्याचे शिंतोडे तव्यावर टाकून घेतले आहेत. आता डोसा करून घेऊया. वरची बाजू थोडी ड्राय झाल्यावर दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊ. अशाच तऱ्हेने मी बाकीचे डोसेही करून घेते. त्याचबरोबर आपला दुसरा पदार्थही तयार आहे. आता आपण पाणी न घालता जे बॅटर ठेवलं होतं त्यामध्ये थोडं मीठ घालून मिक्स करून घेते. एकीकडे मी गॅसवर कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण एक एक चमचा बॅटर तेलामध्ये सोडून घेऊ. तेलामध्ये भजी छान सेट झाल्यावरतीच झाऱ्याने परतून घ्यावीत. अशाच तऱ्हेने आपली उपासाची भजीही तयार आहेत. एकाच बॅटरपासून आपले उपवासाचे तीन पदार्थ तयार झाले. आप्पे ब्रेकफास्टसाठी आणि जेवणासाठी डोसे आणि भजी. उपवासासाठी तुम्ही हे पदार्थ नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.